आज हिवरी हिवरवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये नेमकं कशा प्रकारचा आणि काय कार्यक्रम झाला?
आमचे मित्र जालिंदर भाऊ जाधव, टायगर ग्रुप संस्थापक अध्यक्ष करमाळा, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आमच्या जिल्हा परिषद शाळा हिवरवाडी इथल्या जवळजवळ एकशे दहा मुले आहेत, त्यांना प्रत्येकी पाच पाच वह्या असे साडेपाचशे वह्यांचं वाटप आणि ख- अं, बिस्किट पुड्यांचं असं खाऊ वाटप आम्ही मुलांना टायगर ग्रुपच्या माध्यमातून केलेलं आहे.
आणखी असे करमाळा तालुक्यामध्ये असे काय अ, सामाजिक उपक्रम असे काय राबवण्यात आलेले आहेत?
आम्ही टायगर ग्रुपच्या माध्यमातून दरबारीला असे अं, अं, वृक्षारोपण म्हणा किंवा मुलांना वह्या वाटप म्हणा, साहित्य वाटप असं आमचे तालुक्यात म, कार्यक्रम आमचे करतो आम्ही.
आता आज तानाजी भाऊ इथं नाही आहेत. काय ते काय सांगा?
नाही, त्यांना मी फोन केला होता आणि ते अं, दोन तीन दिवस बाहेर दौऱ्यावर येते आणि मग अं, आणि भाऊच म्हणले की आपल्या जालिंदर भाऊंना तुम्ही घेऊन जावा आणि कार्यक्रम तुम्ही पार पाडा.
बरं. आणखी करमाळा तालुक्यामध्ये अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं नियोजन?
नाही, सतत आमचं चालूच असते टायगर ग्रुपच्या माध्यमातून.
भाऊ, आपल्या वाढदिवसानिमित्त आज हिवरवाडी तालुका करमाळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत अशा एक सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवला गेला आहे.
हं.
महाराष्ट्रामध्ये सुद्धा टायगर ग्रुपचं नाव मोठं आहे. तशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये काय आपल्या अं, कार्यक्रमांचं काय नियोजन आहे?
आज सतरा तारखेला माझा वाढदिवस झाला होता. त्या वाढदिवसानिमित्त पूर्ण भारत देशात प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, छोट्या छोट्या खेडेगावात नाही का, शाळेत असे वृक्षारोपण, खाऊ वाटप, रक्तदान शिबिर असे बरेच कार्यक्रम देशात पार पडले आणि खूप मोठ्या प्रमाणात पार पडले.
आणखी आपलं साम टायगर ग्रुपचं सामाजिक कार्य मोठं आहे, त्या अनुषंगाने अं, म्हणजे असे कोणकोणते कार्यक्रम घेतले गेले त्याविषयी काय सांगाल?
हं. बरेच कार्यक्रम घेतलेत. आज जे म मुलं मुली जे मोठमोठ्या एम आय डी सीमध्ये जॉबसाठी जातात, त्यांच्यासाठी हजारो मुलामुलींसाठी आपण रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. त्यांना नोकरी लावण्याचं काम आपण केलेलं आहे. अजून रक्तदान असेल, वृक्षारोपण असेल, तुमचं हे असे छोटे छोटे खाऊ वाटप, प्रत्येक गावांमध्ये अन्नदान, प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांना आरोग्य तपासण्या, त्यांचे तिथंही जेवणाची ह्याची सोय करणं, विचारपूस करणं, हे मोठ्या प्रमाणात कार्य चालू आहे आणि रोज शेकडो ठिकाणी घडत असतं.
अन्नदान.
वर्षभर घडत असतं. असं काही नाही की माझ्या वाढदिवसानिमित्तच, वर्षभर हे चालूच असते.
वाढदिवस हे फक्त निमित्त आहे.
वाढदिवस एक निमित्त आहे आपलं, पण वर्षभर चालू असते.